अनंत टी देई रिफ्रेश हमी.
एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाची, पेन्शन आमच्या हक्काचे.
एकच मिशन, जुनी पेन्शन रद्द करा, रद्द करा, शिक्षण सेवक पद रद्द करा या घोषणांनी रत्नागिरी शहर रविवारी दुमदुमलं. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना व जुनी पेन्शन संघटना समन्वय समिती यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे जुनी पेन्शन योजना लागू करणं तसंच शिक्षण सेवक पद रद्द करणं यांसह विविध मागण्यांसाठी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. पेन्शनसाठी भजने, गोंधळ, भारुडं व गाऱ्हाणं घालत शिक्षकांनी जयस्तंभ परिसर दणाणून सोडला होता.
एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाची, पेन्शन आमच्या हक्काचे.
योजना त्याची सुरू करा लवकर, योजना त्याची सुरू करा लवकर.
करूच जागर जागर, जुन्या पेन्शनचा आज करूया जागर जागर, जुन्या पेन्शनचा आज करूया जागर.
जुन्या पेन्शनचा आमदार खासदार यांना मिळे पेन्शन,
यांना मिळे पेन्शन, यांना मिळे पेन्शन.
त्याचे नाही काही ओझे, नाही काही टेन्शन,
नाही काही टेन्शन, नाही काही टेन्शन.
कर्मचारी मात्र वाऱ्यावर, कर्मचारी वाऱ्यावर, असं नाही चालणार करू.
जागर जागर, जुन्या पेन्शनचा आज करूया जागर जागर, जुन्या पेन्शनचा आज करूया जागर.
नेमता मार्ग पार काढता समिती नेमता, मन शांत होईल जुनी पेन्शन देता, मन शांत होईल जुनी पेन्शन देता. हीच एक आशा पुरवी तू आता, हीच एक आशा पुरवी तू आता. पेन्शन दे रे दे रे एकनाथा, पेन्शन दे रे दे रे एकनाथा, पेन्शन दे रे दे रे एकनाथा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.